नमस्कार आज घाट क्षेत्रा जवळपास अठरा ते साडे अठरा वाजल्यापासून रात्रीपासून जोरदार मुसळधार पाऊस एक ढग ढग फुटी पाऊस पडला अनेक नागरिकांच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलं जे काही खालीपुरेच वस्तू होत्या त्यासुद्धा वाहून गेल्या तर मी शासनाला अशा प्रकारची विनंती करतोय की लवकरात लवकर ज्या काही पद्धतीची आम्हाला मदत होईल मागच्या चार वर्षापूर्वी ज्या पद्धतीने गर छुटी झाली होती त्याच प्रकारचे आज पाणी हा गावात दुसरा काही लोकांचे पूर्ण गाडी भरलेली होती ती गाडी सुद्धा वाहून गेली काही मोटरसायकल वाहून गेल्या आणि जे कोणी आजूबाजूचे नदी काढाची परिवाराचे लोक असतील त्यांना विनंती करतो की त्यांनीही लवकरात लवकर आता सुरक्षित ठेव जाऊन रात्रभर अक्षरशः लोकांनी ते जागून पूर्ण रात्र काढलेली आहे बऱ्याच लोकांच्या खाण्यापिण्याचं आणि सगळ्या वस्तू या वाहून गेल्या तुम्ही शासनाला प्रशासनाला जे काही असं स्थानिक प्रशासन असेल तहसीलदार असाल कलेक्टर साहेब असेल आमदार असेल ताबड करून तत्काळ आम्हाला घाट केंद्र जी काही मदत होईल ती मदत करण्याचं आपण काम कामगारांवर सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी मदत केली ज्या तरुण मी सगळ्यांनी मदत केली त्यांनी आभार व्यक्त करतो का त्यांनी सगळे आक्षेश राष्ट्रपतीचं जागून काढलेली आहे सरपंच असतील गावातले काही लोक असतील ते सगळे इथे होते काही लोकांचे बरं जातात त्यांना आता स्वयंपाक करायला नाही गॅस वाहून गेले भांडे वाहून गेले सगळं अन्नधान्य वाहून गेलं तर सगळ्या लोकांना मैत्री विनंती करतो शासनाच्या त्यांनी तत्काळ तत्ता आपल्याला मदत करत अशी विनंती आपल्याला करतो